Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणजेच how to speak in English आपणास शिकवत आहे. तर हे प्रॅक्टिस सेशनमध्ये आपण छोटे छोटे वाक्य घेत आहोत. या वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला इंग्लिश चांगल्या पद्धतीनं बोलता येऊ शकते. It is a child. First sentence, it is a child. It is a child. ते बाळ आहे. ते बाळ आहे. Second sentence, we are guest. We are guest. आम्ही पाहुणे आहोत. आम्ही पाहुणे आहोत. They are ill. They are ill. ते आजारी आहेत. आजारी आहेत. Boys in boys in boys is in boys is in exam exam hall. मुले परीक्षा केंद्रावर आहेत. Boys in exam hall. मूल परीक्षा केंद्रावर आहे. मूल परीक्षा केंद्रावर आहे. परीक्षा केंद्रावर आहे. Fifth, boys are timid. Boys are timid. मुले भित्री आहेत. मुले भित्री आहेत. Boys are brave. Boys are brave. मुले शूर आहेत.
I am your brother in law. I am your brother in law. मी तुझा मेव्हणा आहे. मी तुझा मेव्हणा आहे. Number eight. You are our children. You are you are our children. You are our children. तुम्ही आमची मुले आहेत. तुम्ही आमची मुले आहेत. She is she is she is my mother in law. Mother in law. ती माझी सासू आहे. ती माझी सासू आहे. You are you are my son in law. Son in law. तू माझा जावई आहेस. तू माझा जावई आहेस. या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. हे वाक्य आपण कशापासून बनवले आहेत? टू बीच्या रूपापासून बनवलेले वाक्य आहे. It is a child. ते बाळ आहे. We are guest. आम्ही पाहुणे आहोत. They are ill. ते आजारी आहेत. Boys boy is in exam hall. Mail मूल परीक्षा केंद्रावर आहे. Boys are timid. मुले भित्री आहेत. Boys are brave. मुले शूर आहेत. I am your brother in law. मी तुझा मेव्हणा आहे. You are our children. तुम्ही आमची मुले आहेत. She is my mother in law. ती माझी सासू आहे. You are my son in law. तू माझा जावई आहेस. ह्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.